नमस्कार मित्रांनो, आपण परत एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे. सर्दी थंडी याच्यामध्ये आपण एक ब्लॉग आणलेला आहे. आजचा ब्लॉग आग्रा रोड हायवे तुम्ही बघू शकता. आग्रा रोड हायवे इथं आम्ही आज अ, सकाळ आलेलो आहे. आपल्यासोबत यश, चैतन बी आहे. बघू पुढे चालताय. मित्रांनो, धुळ्याची थंडी मी सांगू शकत नाही कशी थंडी धुळ्याची. जे आम्ही फील घेतोय थंडीचा सकाळमध्ये. आणि आता आम्ही आपण रोज येणार आहे फिरायला, रोज ब्लॉग येणार आता आपले. बघू शकता तुम्ही. आणि यशला खूप थंडी वाजते आहे. आपण विचारू आता चेतनला धुळ्याची थंडी कशी आहे. चेतन, तू काय सांगणार धुळ्याची थंडीला?
काय? काहीच नाही, थंडी खतरनाक आहे.
खतरनाक आहे. यश, तू काय सांगणार?
काही नाही बाबा, फक्त तू आता एकदा येऊन जा बघ आणि थंडी बघ फक्त.
मित्रांनो, बघू शकता, आज आम्ही घरून प्लॅनिंग करून आलो होतो की रनिंग करू, पण स्वेटर मधून आतच निघालेली नाही. खूप जोरात थंडी वाजते आहे. आणि मित्रांनो, तुम्ही खरंच मजाक नाही सांगतो, धुळ्यात सगळ्यात खतरनाक थंडी आहे. तुम्हाला फील करायची असेल तर तुम्ही येऊ शकता धुळ्यात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तोंडात वाफा निघताय. आणि बाई डॉगीज बाईला बी आहे. ही कसे राहत असतील बाई ते त्यांनाच माहिती. आपल्याला खूप थंडी वाजते आहे आणि आपण चालतोच आहे पुढे. चेतनचा पेपर आहे आठ वाजता आणि आपण चालतोय. आता सात वाजलेले आहे. बघू शकता तुम्ही.
नाव लिहिलंय रे.
चेतन, चालत चालत कुठे जायचा प्लॅन आहे तुझा?
जेसीबी काय? अं, इंदोर.
इंदोर जायचा प्लॅन आहे. यश, तुझा?
जिथं चेतन तिथं मी भाऊ.
चेतन जिथं तिथं तो असा तो म्हणतोय. इंदूर जायचा प्लॅन आहे त्याचा. बघू आता.
उज्जैनला बी पोहोचून जाऊ.
इंदोर तर होणार नाही असं वाटतं मला. वाडी भोकर पर्यंत जाऊ आम्ही, बाय बाय. इंदोर काय होणार नाही. आणि बघू, आणि जरी इंदूर चाललं गेलो तिकडनं आणायला आम्हाला कोणी राहणार नाही आणि आम्ही तिकडनं कसं येऊ आम्हालाच माहिती नाही.
आहे नाही. काही नाही, ब्लॉग मध्ये दिसून जाईल.
बघू आता. थंडी खूप आहे बाई. मित्रांनो, इथं महाकालांचं मंदिर आहे. आपण इथं दर्शन केलेलं आहे आणि आता आपण इथं थंडीचा मजा घेतो आहे. आणि आता आपण ही खतरनाक थंडी धुळ्यात अं, येतोय आता. चला बघू आपण पुढे. मित्रांनो, आता नवीन माहिती पडलेली आहे. चेतन सांगतोय हा कचऱ्या कुं- कुंडीमध्ये मोबाईलच्या आपल्याला राहता म्हणे. आणि चेतनला काय माहिती बाई. चेतन, तुला शोधायचे का त्या प्लेटा?
नाही नाही नाही.
तू काय विचारतोय की प्लेटा पडलेल्या राहता म्हणे?
याच्यात प्लेटा पडले आता.
तू बोलला की काढू हा.
कचऱ्याच्या ह्याच्यात. हा, काढू.
नाही हो, थंडी बेकार आहे आणि काय प्लेटा आणि डॉगीज भाई. बघा गँग कशी दिसतीये.
जर आमच्या मागे आता हे कुत्रे सुटले तर तुम्ही सबस्क्राईब नका करू.
सबस्क्राईब नाही बाई.
आणि जर नाही सुटले तर करा.
कुत्रे डेंजर आहे इकडचे.
मान मध्ये राहू द्या, कसं तोंड येईल.
तुम्ही बघता, प्लस सन बी बाहेर आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
सिनेमॅटिक घेणार आहे.
चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे एक बाबा आहे भाई, त्यांनी स्वेटर वगैरे काहीच घातलं नाही. बघू शकता बाबा एकटे चालले आहे.
बापाला चालले.
नाही रे भाई, बाबा थंडीमध्ये मारून बसतील आपल्याला. बाबाला विचारू नको भाई काही. खूप जोरात थंडी आहे. जॅकनी सांगा, तुम्ही बघू शकता बघा किती दुर्कट दुर्कट दिसत आहे.
असं रे.
आणि चैतन, तू माझ्या सबस्क्रायबरांना काय सांगणार?
काहीच नाही.
काहीच सांगणार नाही भाई तो, काहीच सांगणार नाही भाई. त्याचं तोंड उघडत नाही आता भाई थंडीचं. चला मित्रांनो, आपण आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू. आम्ही आता थंडीचा फील घेतो. आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू आपण. बाय. मला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.
अरे तुमच्या नानाचे कुठे घेऊन आलो रे?
चला बाय.